खूप सुंदर, खूप भव्य आणि अतिप्राचीन असं हे मंदिर आहे माचणूर तीर्थक्षेत्र. ह्या ठिकाणी स्वयंभू महादेव आहेत आणि खूप प्राचीन आहे हे सिद्धेश्वर देवस्थान माचणूर. एक आहे सोलापूरमध्ये सिद्धेश्वरांचं मंदिर आणि दुसरं म्हणजे त्याचंच प्रतिरूप म्हणून हे ह्या ठिकाणी आहे. मंगळवेढाच्या अगदी 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती हे आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं हे मंदिर आहे आणि वातावरण, ठिकाण खूप छान निसर्गरम्य आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा एक नदी देखील आहे. ती खाली आपण पायऱ्यांनी आपण जाऊ शकतो तिथे त्या नदीमध्ये. हे बघा, खूप सुंदर. आणि विशेष म्हणजे या नदी तलाव जे आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे मासे आहेत आणि या माशांना म्हणजे इकडे भक्त भाविक जे येतात ते त्यांना काहीतरी खाऊ घालतात आणि ते खाल्ल्याने महादेव त्यांच्यावरती कृपा आशीर्वाद महादेवांचा होतो असं ह्या ठिकाणी आख्यायिका आहे, असं ह्या ठिकाणच्या भक्तांचं म्हणणं देखील आहे. फार दूरवरून येतात ह्या ठिकाणी.